सादर करायला आमंत्रित करते प्रांजल सोनावणे अँड समर्थ कंठे, निखिल आणि समीक्षा या चौघांनाही मी आमंत्रित करते. आणि मंडळी, तुम्हाला माहीतच आहे आता सीझन येत आहे लग्नाचा आणि ते लग्न म्हणजे हळदी डान्स शिवाय अपूर्णच नाही का? आणि या हळदी डान्स मध्ये जर कोळी नृत्य असेल तर चार चांद लागतात की नाही? मग आमची मुलं सादर करत आहेत आपल्या समोर मी हाय कोळी या गाण्यावर सादर करतील प्रांजल सोनावणे, समर्थ कंठे, निखिल अँड समीक्षा. जोरदार टाळ्या वाजवूयात आपण या कलाकारांसाठी. ज्यांना नाचायचं आहे ते नाचू शकतात. हा, स्टेजच्या एका बाजूला येऊन तुम्ही नृत्य करू शकता.
ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगं मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगं मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी.
या कोली बाऱ्याची शान आई तुझ देऊल. या कोली बाऱ्याची शान आई तुझ देऊल.
या कोलीवाड्याची शान आहे तुझं देऊल, आमचे कोली लोकांचा मान आहे तुझं देऊल.
आमचे कोली लोकांचा मान आई तुझं देऊल.
या कोली बाऱ्याची शान आई तुझं देऊल.
या कोलीवाल्याची शान आई तुझं देऊल. आमचे कोली लोकांचा मान आई तुझं देऊल. आमचे कोली लोकांचा मान आई तुझं देऊल.
या कोली बाऱ्याची शान आई तुझं देऊल. या कोली बाऱ्याची शान आई तुझं देऊल.
लावी ते ग सवत्या माल्याला हिरा दिला ग गावच्या देवाला. आली आली व कुंदाबाई अक्काची माऊली, कुंदाली अलदलावा अक्काबाईचे. ये मावशे, ये ताई, ये कमला, अक्काच्या लग्नाला घाल का?
तुम्ही नाचू शकता या गाण्यांवर. मी सगळ्या रसिक श्रोत्यांना विनंती करते, वाव कॅमेरामॅन फोकस there.
पहिल्या धाराच्या प्रेमानं साला कालीच केलंय बाद, हे कालीच केलंय बाद. ही पोलीस आजूक तुपातली तिला मावऱ्याचा लागलाय नाद. पहिल्या धाराच्या प्रेमानं साला, हे पहिल्या धाराच्या प्रेमानं साला कालीच केलंय बाद, हे कालीच केलंय बाद. ही पोलीस आजूक तुपातली तिला मावऱ्याचा लागलाय नाद. अय अरुण अरुण करू नको इशारा, हे भिडू दे आता हा डोल्याला डोला.
अरुण अरुण करू नको इशारा, भिडू दे आता हा डोल्याला डोला. तिथं बिठीन गी तिथं बिठीन गी,
ये बालाजानी.
तिथं बिठीन गी तिथं बिठीन गी, गोसान पेटू दे. पोलिसा झुक तुपातली तिला मावऱ्याचा लागलाय नाद. ए ही पोलिसा झुक तुपातली तिला मावऱ्याचा लागलाय नाद, मावऱ्याचा लागलाय नाद, नाद.
वा क्या बात आहे, जोरदार टाळ्या वाजूयात. अगं मावशे, अगं कमला, तिकडं बघ किती जणी नाचत्यात. आणि मी धन्यवाद देते संकल्प प्रतिष्ठानच्या महिला मंडळाला, खूप छान तुम्ही धमाल करताय. आणि मी ऑडियन्सला सुद्धा मी विनंती करेन, विनंती नाही, जिंदगी ना मिलेगी दुबारा दोन हजार पंचवीसचं पहिलं पर्व चालू झालेलं आहे टिटवाळा महोत्सवाचं. एन्जॉय करा. रोजचा दिवस, रोजचा मिनिट आणि रोजचा चालू असलेला सेकंद आपण जगायला पाहिजे. आणि कसं जगावं पाहायचं असेल तर आमच्या तायांकडे बघा, भान विसरून नाचत होत्या. धन्यवाद देते. आणि महेश दादा टेमकर, मी विनंती करते तुम्हाला, मनोहर दादा टेमकर, आपल्या शुभ हातून या छोट्या कलाकारांचा आपण सन्मान करायचा आहे. संकल्प प्रतिष्ठानचे सदस्य. आणि खरं तर मंडळी, आपण जे पाहत आहात टिटवाळा महोत्सव दोन हजार पंचवीस नववे पर्व पहिला दिवस. आणि आमच्या दादांना मदतीचे हात देणारे असंख्य मावळे या ठिकाणी आहेत आणि म्हणून तर सुंदर असा कार्यक्रम अतिशय सुसज्ज पद्धतीने चालू आहे.
आणि फक्त आणि फक्त आपण सन्मानित करत नाहीये तर दुर्वेशजी देशेकर यांच्या माध्यमातून दोनशे रुपयाचं कॅश प्राईज, कारण जबरदस्त नृत्य आपल्याला पाहायला मिळालं. पण एक प्रश्न आहे मॅडम, ही पोलीस साजूक तुपातली, हिला मावऱ्याचा लागलाय नाद, मात्र कुठली तुपातली आणि कुठला मावरा हे आमच्यापर्यंत अजून कळलं नाही.
नक्कीच गाणं ऐकायला गोड वाटतंय ना, ते एन्जॉय करायचं.
<laughs> एन्जॉय, येस.
मंडळी धन्यवाद छोट्या कलाकारांना मनापासून धन्यवाद. भविष्याच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
जाऊया आपण पुढील परफॉर्मन्सच्या दिशेला.
अगं मावशे टोपली उचल की.
आपल्या समेत
अगं कमला तुझी टोपली बाकी राहिली.
खाली होती म्हणून ठेवली मॅडम.
आपण आपण पाहत आहात.